चला आज पुन्हा एकदा तुम्हाला मी तुलसीचं दर्शन घडवतो. नाही नाही, ती सास भी कभी बहू थी सिरियलमध्ये पुनरागमन केलेली राजकारणी तुलसी नाही हो. तर आज आपल्या Kal Aaj Aur Culture चॅनलवरती पुनरागमन करत आहे ती आपली अंगणातली तुलसी मैया. निमित्त गोकुळाष्टमीचं आहे आणि आता सर्वांचीच लगबग चालू असेल श्रीकृष्ण जन्माची, पूजेची, आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे ती तुळस. अनेकांची राम तुळस आणि कृष्ण तुळस यामध्ये गफलत होत असते, कायमचं कन्फ्युजन आहे. त्यामुळं आज मी ठरवलं, चला योगायोगाने आणि सुदैवाने माझ्या अंगणात या दोन्ही तुळशी फुललेल्या आहेत, आशीर्वाद देत आहेत. तेव्हा या दोन्हीतली सर्वात श्रेष्ठ कोण, पूजेसाठी योग्य कुठली आणि नारायणाची जास्त प्रिय कुठली, या अशा सर्व प्रश्नांची उत्तरं मी देण्याचाच प्रयत्न करणार आहे. तर ही आहे राम तुळस आणि ही आहे कृष्ण तुळस. कृष्ण तुळशीला काळी तुळस किंवा श्याम तुळस म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या तिन्ही शब्दांचा अर्थ काळा असा होतो, जो की श्रीकृष्णाचा वर्ण सुद्धा आहे. इकडे अमेरिकेमध्ये माझे बरेचसे साऊथ इंडियन मित्रमैत्रिणी आहेत, ज्यांच्याकडनं मला कळलं की कृष्ण तुळशीला लक्ष्मी तुळस म्हणून त्यांच्याकडे ओळखलं जातं. तर या दोन्ही तुळशींचं आध्यात्मिक आणि आयुर्वेदात सुद्धा अढळ स्थान आहे. दोघी तितक्याच प्रभावी आहेत आणि दोघीही नारायणाच्या प्रिय आहेत. तुळशीच्या अनेक अजून प्रजाती सुद्धा आहेत. राम तुळस जर आपण जवळून पाहिली तर हिची पानं जी आहेत ती हिरवीगार अशी तजेलदार आणि जाडसर असतात. मंजुळं सुद्धा बघा ह्याचं किती सुंदर आहे आणि अगदी दाट असं ह्याची मंजिरी आहे, ज्याला सुंदर जांभळी फुलं येतात छोटी छोटी. या तुळशीची देठं थोडीशी कृष्ण तुळशीपेक्षा जाडसर वाटतात मला. आणि कृष्ण तुळस जर आपण पाहिली तर तिच्या पानांचा रंग काळसर जांभळा असा आहे, थोडासा तपकिरी, म्हणजे या रंगावरूनच या तुळशीचं नाव सुद्धा कायम झालेलं आहे. राम तुळशीचा सुवास हा थोडा उग्र आहे कृष्ण तुळशीपेक्षा, पण दोन्ही सुगंध अगदी मनाला आल्हाददायक आहेत. राम तुळशीमध्ये सुवास जरी जास्त असला तरी सुद्धा मला पर्सनली काळ्या तुळशीचा मंद सुवास जास्त आवडतो. दोन्हीही तुळशी पूजेसाठी उपयुक्त आहेत. आपण भारतात जास्त करून कृष्ण तुळसच पूजतो, पण इकडे अमेरिकेमध्ये मला राम तुळस जोपासण्यामागे एक अजून कारण हे आहे की तुळशीला थंडी जास्त सहन होत नाही. त्यात जास्त थंड झालं वातावरण की मग काळी तुळस अजिबातच तग धरत नाही. त्या मानाने राम तुळशीला इथलं कॅलिफोर्नियामधलं वेदर सुसह्य आहे असं मला वाटतं, कारण की ही तुळस आता माझ्याकडे गेले दोन वर्ष आहे. कृष्ण तुळस मात्र मला दरवर्षी नव्याने लावावी लागते.
तेव्हा थंड प्रदेशांमध्ये राम तुळस प्रेफरेबल असावी. आणि असेच यांचे स्वभाव सुद्धा आहेत. राम तुळशीचा स्वभाव थोडासा असा थंड आहे आणि कृष्ण तुळशीचा उष्ण आहे. त्यांच्या स्वभावानुसारच त्यांची औषधी महती सुद्धा आहे. आपल्या शीतगुणांमुळं राम तुळस ही पोटातले विकार किंवा उष्माघातावर वगैरे उपयोगी ठरते आणि कृष्ण तुळस सर्दी, खोकला अशा विकारांवर परिणामकारक आहे. परसबागेमध्ये कर्दळीचं सुद्धा छान हिरवगार टवटवीत असं झुडूप झालंय. सत्यनारायणाची पूजा करावीशी वाटत होती अगदी मला, जी दरवर्षी आम्ही गोकुळाष्टमीला करतोच, पण त्याआधीच तो फील घेण्यासाठी मी या दोन्ही तुळशी या कर्दळीच्या मांडवासमोर आणून ठेवल्यात आणि दोन्ही तुळशींना अगदी मोर पिसासारखा तुरा आलेला आहे. त्यामुळे अगदी तिच्या सावलीला श्रीकृष्ण भगवान उभे असल्यासारखा भास होतोय. आता तुळशी माळ बनवतात ती याच तुळशींपासून, तर ती राम किंवा कृष्ण तुळस नाही, ती एक वेगळी तुळस आहे ज्याला वैजयंती तुळस म्हणतात. आणि त्या वैजयंती तुळशीची जी मंजिरी असते त्याला असे मण्यांसारखे बोंड येतात आणि नैसर्गिकरित्याच त्यांना मण्यांसारखेच आरपार भोक असते, ज्यातून अगदी सोयीस्कररित्या दोरा होऊन तुळशीमाळ घडवली जाते. एनिवे, आशा करतो तुम्हाला राम आणि कृष्ण तुळशीमधला भेद कळला असेल, पण हा भेद मी फक्त त्या दोन्हीमधला भेदभाव टळावा यासाठी सांगितला. तर बोला तुलसी मैया की जय, श्री राम कृष्ण हरी.